श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार शिवलिंगावर अखंड तांदूळ वाहिल्याने धनधान्याची प्राप्ती होते. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनिदोष राहत नाही आणि सगळे पाप नष्ट होऊन जातात. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती टी बी रोग असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर मध अर्पण करावा. पाण्यामध्ये जव मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्याने सुख समृद्धीमध्ये वृद्धी होते आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. रोज रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने धनसंपत्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. शिवलिंगावर रुईचे फूल म्हणजेच आक वाहिल्याने मोक्षप्राप्ती होते. सोमवारी शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध अर्पण केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती होते. शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने सुख आनंदाची प्राप्ती होते. शिवलिंगावर गंगाजलाने अभिषेक केल्याने मोक्षप्राप्ती होते. शिवपुराणानुसार शिवपार्वतीची पूजा केल्याने लग्न होत नसेल तर लग्न लवकर जमते. श्रावण महिन्यामध्ये रोज एकवीस बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर वाहिल्याने आपली सगळी मनोकामना पूर्ण होते. शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून अर्पित केल्याने मुलं अभ्यासामध्ये हुशार होतात आणि बुद्धी तेज बनते. शमीपत्र शिवलिंगावर अर्पण केल्याने आणि शिवपूजा केल्याने जीवनातील दुःखांपासून मुक्ती होते आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेला प्रसाद भगवान शिवाला अर्पण केल्याने संतान सुखाची प्राप्ती होते. शिवपुराणानुसार शिवलिंगावर मूग अर्पित केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. आपल्याला जर वाहन सुख हवं असेल तर शिवलिंगावर चमेलीचे तेल अर्पित करावे. शिवपुराणानुसार सुयोग्य पुत्रप्राप्तीसाठी शिवलिंगावर धोत्र्याचे फूल अर्पित करावे. शिवपुराणानुसार पाच सोमवार पशुपतीनाथ व्रत केल्याने आपल्या जीवनातील प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.